नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी राजा, वारंगल येथे राहतो. मला भगवत धर्मात आणण्यासाठी मी माझ्या पत्नीचा सदैव आभारी आहे. श्री परमज्योतींचा विचार केल्याशिवाय एकही दिवस जात नाही. एक दिवस माझ्या पत्नीने हैदराबादमध्ये होणाऱ्या श्री अम्मा भगवानांच्या कार्यक्रमासाठी तिला घेऊन जाण्यासाठी मला विचारले. माझ्या छातीत प्रचंड वेदना होत होती, त्यामुळे मी तिला नाही सांगितले व आज न जाता इतर कुठल्या तरी दिवशी आपण जाण्याचे ठरवू असे मी तिला सांगितले. पण मी तिला त्याच दिवशी घेऊन जावे असा तिने मला आग्रह केला. मी तिला माझ्या वेदनेविषयी सांगितले नाही व आम्ही आमच्या प्रवासासाठी निघालो. संपूर्ण प्रवासात मी प्रचंड दुःखात होतो. मी हैदराबादला पोचलो तेव्हा प्रक्रियेत श्री भगवानांनी त्यांचा हात माझ्या छातीवर ठेवला व मला बरे करायला सुरुवात केली. अक्षरशः क्षणार्धात माझी वेदना बरी झाली. आमच्या आयुष्यात आरोग्य व आनंद भरण्यासाठी मी श्री परमज्योतींचा अत्यंत आभारी आहे. जय बोलो आरोग्य प्रदाता श्री परमज्योती की जय.